नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, आपण आज बघणार आहोत की जिवतीची पूजा ही कशा पद्धतीने करायची असते आणि का करायची असते. तर जिवतीची पूजा ही श्रावण महिन्यामध्ये श्रावणातल्या दर शुक्रवारी करायची असते. तर ही पूजा का करायची असते? तर आपल्या मुलांच्या सुखासाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी केली जाणारी ही एक खूप दिवसापासूनची पारंपरिक अशी पूजा आहे. आणि हा विशेष करून ही पूजा श्रावण महिन्यातल्या दर शुक्रवारी केली जाते. आई आपल्या मुलांसाठी जिवतीची पूजा करून त्यांचे रक्षण व्हावे आणि त्यांना चांगले दीर्घायुष्य मिळावे याच्यासाठी प्रार्थना करते. जिवती पूजनामागे मुलांचे रक्षण व्हावे, त्यांना कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये अशी आपल्या आईची भावना असते. त्याच्यामुळे प्रत्येक आई ही आपल्या मुलासाठी जिवतीची पूजा दर श्रावणातल्या दर शुक्रवारी करत असते. या पूजेमुळे मुलांचे आयुष्यसुद्धा वाढते. त्याच्यामुळे मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा ही पूजा केली जाते. जिवती पूजन केल्यामुळे मुलांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. त्याचबरोबर जिवती पूजन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. जिवती पूजा ही मातृशक्तीचा आदर दर्शवते आणि आईच्या ममतेचे प्रतीकसुद्धा. जिवती पूजन हे साधारणपणे श्रावण महिन्यामध्ये करतात. याच्यामध्ये जिवतीच्या प्रतिमेचे किंवा चित्राचं हे पूजन करतात. पूजेमध्ये आपल्याला फुलं, दुर्वा, हळदी, कुंकू, अक्षदा, नैवेद्य ह्या गोष्टी वापरून जिवतीची पूजा करायची आहे. तसेच जिवतीची आरतीसुद्धा करायची आहे आणि मुलांसाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये जिवतीचे खूप जास्त महत्त्व आहे, कारण श्रावण महिना हा देवी देवतांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये जिवतीची पूजा करणं हे खूप जास्त फलदायी आहे. त्याच्यामुळेच श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. एकंदरीत जिवती पूजन हे मुलांच्या सुखासाठी आणि त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी आईने केलेला एक महत्त्वाचा धार्मिक असा विधी आहे. त्याच्यामुळे आई ही शुक्रवारी जिवतीची पूजा करते. तर याच्या पाठीमागे एक कहाणी आहे. तर ती कहाणी कोणती आहे? शुक्रवारची कहाणी आहे जिवतीची. तर एका शुक्रवारातूनची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली. तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब, आपल्या नगरीत एक अमुक तमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे.
लक्षणं सर्व मुलाचीच दिसताहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं ढोंग केलं. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावरती लुगड्यांच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावू आलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. त्यानंतर सुईण ही धावत धावत राणीकडे आली. राणीला पोट दुखण्याचं ढोंग करण्यास सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप. डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल. असं सांगून तिथं तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिनं वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोलले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोट लावलं. मनामध्ये दुःखी झाली. सुईण ही निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमीही पसरली. मुलाचं कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे. ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदुळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र हा मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिच्यावर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट झाली. रात्री तिची भेट घ्यायची म्हणून त्याने निश्चय केला. तर तो रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधलं होतं. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भिईल काय? हे ऐकून राजा मागं परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशीच जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेलं वाटेत पसरलं आहे? जिवती उत्तर करते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसली होती. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी जिवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचा दिवस मुक्काम करा, अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला.
इकडे ह्याचा मुलगा वाढता झाला. पुढं काशीस गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी तो घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायकां पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण तुला समजेल. त्याच्या मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटानं माटानं घरी आला. त्यानं या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नका. सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजानं निरोप धाडला, मला जिवतीचं व्रत आहे. माझे नेम पुष्कळ आहेत. ते पाळणार तरच जेवायला येईन. राजानं ते कबूल केलं. जिथं तांदुळाचं धुणं होतं ते काढून तिथून सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हण. पुढं पानं वाढली. मोठा थाट जमला. राजानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनांतून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई गेली. त्याची समजूत काढली. तिनं सांगितलं की ती तुझी खरी आहे. मी तुझी मानलेली आई आहे. असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीकच मोठा वाडा बांधून देऊन त्यांच्यासुद्धा आपण राज्य करू लागला. जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला जिवतीची पूजा ही आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी आणि त्याच्या रक्षणासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी तुम्हाला करायची आहे.